अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. होळी पेटू दे द्वेष जळू दे, होळी पेटू दे द्वेष जळू दे, सर्वांच्या जीवनामध्ये नवे रंग भरू दे. नमस्कार, Swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. येत्या 13 मार्चला म्हणजेच गुरुवारी आहे होळी. मार्च महिन्यातील पौर्णिमेला आपण होळी साजरी करत असतो, त्यालाच हुताशनी पौर्णिमा असेही म्हणतात. तर ही होळीची पूजा नेमकी कशी करावी, त्याचे संपूर्ण साहित्य काय आहे, पूजा विधी काय आहे आणि होळी सण साजरा करण्यामागे काय कथा आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या भारतीय संस्कृतीत साजरा करत असणाऱ्या प्रत्येक सणाला धार्मिक महत्त्व असते, त्याचप्रमाणे शास्त्रीय महत्त्व देखील असते. होळीच्या दिवशी होळी दहन केले जाते. हा सण दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला येत असतो आणि पौर्णिमा तिथी यावेळेस 13 मार्चला सकाळी 10:35 सुरू होणार असून 14 मार्चला दुपारी 12:23 संपणार आहे. त्यामुळे 13 मार्चला होळी ही आपण साजरी करणार आहोत. आपल्या मनातील, सर्वांच्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीमध्ये जळून राख करावी याचे प्रतीक म्हणजेच होलिका दहन. आपले मन निर्मळ होते. होळी दहन केल्यामुळे माणसाच्या जीवनातील ज्या काही नकळतपणे झालेल्या चुका आहेत तर याची माणसाला माफी जी आहे मिळते. तसेच सत्याचा असत्यावर विजय, वाईटावर चांगल्याचा विजय हे त्या सणाचे, होळी या सणाचे प्रतीक आहे. म्हणून या दिवशी सर्व लोक एकत्र येत असतात. वादविवाद, द्वेष, राग या गोष्टी विसरून एकत्र येऊन होळी दहन करत असतात. हा सण आपल्याला सत्य मार्गावर चालण्याचा तसेच भक्ती मार्गावर चालण्याचाही संदेश देत असतो. आणि हा जो सण आहे तो आपल्याला अजून एक शिकवण देऊन जातो, ते म्हणजे अंधाऱ्या समयी टिकून राहायचे आणि सकाळच्या नव्या सूर्याच्या किरणांची वाट पाहायची, म्हणजेच जुने दुःख विसरून येणाऱ्या सुखासाठी प्रयत्न करायचा. तर अशी ही होळी जी आहे तर याची पूजा कशी करावी, कोणकोणते साहित्य आपण वापरायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती पाहूयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला योग्य आणि महत्त्वाची वाटली, आवडली तर व्हिडिओला लाईक मात्र आठवणीने करा. चला तर मग होळीची पूजा करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर पूजेच्या साहित्यात तुम्हाला लागणार आहे हळदी, कुंकू, अक्षता, पाणी, त्यानंतर फुले, फुलांचा हार, सुपारी, विड्याची पाने, खारीक, खोबर, त्याचा खोबऱ्याचा तुकडा जरी भेटला तरी चालेल. त्यानंतर एक वेलची, रांगोळी, एरंडाच्या काटक्या, गौऱ्या, सूत धागा, अगरबत्ती, निरंजन, कापूर, माचीस, तसेच नारळ किंवा खोबऱ्याची वाटी, 1 रुपयाचा नाणा आणि पुरणपोळीचा नैवेद्य. तर हे सर्व साहित्य आपल्याला होळी दहनासाठी लागणार आहेत. आता ज्या ठिकाणी आपण होळी दहन करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम ती जागा स्वच्छ करायची आहे आणि आपण घरगुती पद्धतीने सुद्धा होळी दहन करू शकतो. म्हणजे अगदी घरच्या समोर अंगणात देखील तुम्ही छोटीशी होळी दहन करू शकता किंवा सार्वजनिक ठिकाणी देखील तुम्ही जाऊन होळी दहनची पूजा करू शकता. फक्त काय तर शक्यतो ज्या ठिकाणी होळी दहन करायचं आहे ती जागा आधी स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक छोटासा खड्डा जो आहे तो करून घ्यायचा आहे आणि त्यातील काही माती आपल्याला बाजूला टाकायची आहे. आणि खड्डा करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम त्या खड्ड्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता, फुले आणि 1 रुपयाचं नाणं जे आहे ते टाकायचं आहे, म्हणजे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर त्या खड्ड्यामध्ये एरंडाचं काटूक जे आहे तर ते आपल्याला उभं करायचं आहे. म्हणजे एरंडाचं जे झाड आहे तर त्याचं आपल्याला लाकूड जे आहे ते व्यवस्थित उभं करून घ्यायचं आहे. त्याला इतर लाकडे जी आहेत तर ती सुद्धा लावायची आहेत, परंतु या ठिकाणी एक काळजी घ्यायची आहे. तर चुकूनही होळी दहनासाठी आंबा, पिंपळ, वड, त्याचप्रमाणे शमी वृक्ष, बेल असे उंबरा लाकूड असे कुठल्याही या झाडांची लाकडे अजिबात वापरायची नाही आहेत. तर मग एरंड्याच्या काटक्याला इतर लाकडांच्या काटक्या सर्व उभ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर 5, 7 किंवा 11 गौऱ्या ज्या आहेत तर त्या आपल्याला रचून घ्यायच्या आहेत आणि त्या गौऱ्यांवर सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले ज्या आहेत तर ती वाहायची आहेत आणि फुलांचा हार जो आहे तो सुद्धा आपण अर्पण करायचा आहे. जर तुम्हाला गौऱ्या नाही मिळाल्या तर नाही वापरल्या तरी सुद्धा चालतील, पण फक्त जी आपण लाकडे वापरणार आहोत तर ती वापरली तरीही चालतील. होळीच्या पूजेमुळे आपल्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी येत असते. तर होळी रचून झाल्यानंतर मग पुढे आपल्याला त्या होळीभोवती छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला होळीची पूजा जी आहे ती सुरू करायची आहे. मग पूजेमध्ये काय करायचे बघा, लक्ष द्या. सर्वप्रथम श्री गणेशांचे स्मरण करून त्यांना वंदन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला जमिनीची म्हणजे धरणी मातेची पूजा करायची आहे. त्यासाठी जमिनीवर थोडंसं जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांचे स्मरण आणि धरणी मातेची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्ही विडा देखील त्या ठिकाणी ठेवू शकता. यानंतर आपल्याला होळीची पूजा करायची आहे. मग त्यासाठी काय करायचं तर होळीला सुद्धा हळदी, कुंकू, अक्षता, फूल आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि तुम्ही जे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यासाठी आणलेला आहे तर तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर होळीभोवती आपल्याला सूत धागा जो आहे तर तो गुंडाळायचा आहे. 5 वेढे आपल्याला या धाग्याचे गुंडाळायचे आहेत आणि आपण जी होळी रचलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला कापूर ठेवायचा आहे आणि तो कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे होळी जी आहे तर ती सुद्धा प्रज्वलित होईल. आता होळी जळत असतानाच होळीभोवती आपल्याला 5 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालत असताना बोंब मारत प्रदक्षिणा मारण्याची प्रथा आहे. तर आपल्याला 5 प्रदक्षिणा मारत असताना बोंब मारत प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर तांब्या घ्यायचा आहे आणि त्या होळीभोवती आपल्याला पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. म्हणजे काय, तर आपल्याला होळीला शांत करायचं आहे म्हणून आपल्याला हे पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. तसेच होळीमध्ये आपल्याला खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती टाकायची आहे किंवा आपण वेगवेगळ्या वस्तूसुद्धा होळीमध्ये या दिवशी अर्पण करू शकतो. आपण आपल्या समस्येनुसार या वस्तू अर्पण करू शकतो. परंतु होळीमध्ये आवर्जून नारळ किंवा खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती टाकली जाते. थोड्या वेळाने ते काढून घ्यायचं आहे आणि घरातील सर्वांना प्रसाद म्हणून खायला द्यायचे आहे. तर अशा प्रकारे ही होळीची पूजा आपण करायची आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असतं, म्हणजे जे होळीची राख असते तर ती राख आपण गोळा करून आपल्या कपाळावर लावायची असते. तर बघा, मराठी महिन्यातील नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात होण्याआधी आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जे काही द्वेष, कलह, भांडण असतील किंवा जे काही बाधा असतील, संकट असतील, त्या सर्वांची आपल्याला होळी करायची आहे. ते सर्व त्रास, बाधा, द्वेष, मत्सर सर्व निघून जावे, जळून जावे आणि आपण सुखाने, आनंदाने नवीन वर्षात पदार्पण करावे, यासाठी आपण ही होळी अगदी मनोभावे साजरी करायची असते. यंदा फाल्गुन पौर्णिमेला खग्रास चंद्रग्रहण देखील आलेलं आहे. अर्थात भारतामधून ते चंद्रग्रहण दिसणार नसलं तरी देखील होळीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदनच्या दिवशी सर्वांनी काळजी घ्यायची आहे, कारण या दिवशी जे आहे तर ते तांत्रिक लोकांसाठी देखील महत्त्वाचे असे मानले जातात. त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक वागायचं आहे. अगदी चालताना वगैरे खाली लक्षपूर्वक नजर ठेवायची आहे. आपण हरवेळेस खाली नजर नाही ठेवू शकत, परंतु लक्षात घ्या, काही ठिकाणी तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जरी होळी साजरी करायला गेला असाल किंवा दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही लक्षपूर्वक चालायचं आहे की आपल्याकडून कुठल्याही अशा संशयास्पद वस्तू ओलांडल्या जाऊ नयेत याची आपण काळजी घ्यायची आहे. आपण होळी का साजरी करतो ते आता जाणून घेऊया. असत्यावर सत्याचा, वाईटावर चांगल्याचा विजय म्हणजेच होळी असे का म्हणतात, तर त्याबद्दल जी कथा आहे तर ती श्रवण करूया. हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्माकडून वरदान मिळवलेले होते. हिरण्यकश्यपने जेव्हा पृथ्वीला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूंनी वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपने विष्णूचे आपल्या राज्यात कोणीही नाव घेऊ नये असे सगळ्यांना बजावले होते. हिरण्यकश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घराण्यात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हाच मोठा विष्णू भक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूंचा, नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद रात्रंदिवस विष्णूच्या नावाचे स्मरण करीत असे, म्हणूनच आपण त्यांना भक्त प्रल्हाद या नावाने ओळखतो. आणि नेमकं हेच हिरण्यकश्यपला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने भक्त प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, खूप जाच केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वीच ठरला. सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुला झालेला त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जाळणार नाही आणि तो जळून खाक होऊन जाईल. हे ऐकून हिरण्यकश्यपने गावातनी वाळलेल्या काटक्याने मोठी पेढी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादाला घेऊन बसली व शिपायांनी आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिकेचे अंग जळू लागले, तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूंच्या नामस्मरणात दंग होता. शेवटी जे व्हायचे तेच झाले. होलिका जळून खाक झाली आणि भक्त प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपचा पुढे वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली. तर असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरविणे हा होलिका दहनामागील उद्देश आहे. म्हणून आपण दरवर्षी त्याचे प्रतिकात्मक होळी दहन करत असतो. तर मग चला, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण होलिका दहन करूया. या व्हिडिओमध्ये तुम्हाला होलिका दहन आपण का करतो त्याची माहिती तर भेटलीच आहे, तसेच संपूर्ण साहित्य आणि पूजा विधी कसा करायचा आहे त्याचीही माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती ही माहितीपूर्वक वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर यावर्षी आपण मग वाईटावर चांगल्याचा विजय मिळवूया आणि भगवान विष्णूंना आणि भक्त प्रल्हादांना स्मरण करून त्यांना वंदन करून होलिका दहन अगदी आनंदात साजरा करूया. आपल्या मनातील, आपल्या जीवनातील सगळे अंधकार, सगळी निगेटिव्हिटी या होळीमध्ये जळून जावो आणि सकारात्मकतेचा, पॉझिटिव्हिटीचा प्रकाश आपल्या जीवनात येवो या इच्छेने, या ईश्वरचरणी प्रार्थनेने व्हिडिओला इथेच थांबते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.